एके दिवशी एका मास्तरची बायको रुसून बसली. म्हणली, तुम्ही मला कुठं फिरायलाच नेत नाही, ते काय नाही, मला देवदर्शनाला जेजुरीलाच घेऊन चला. आता बायको ती, तिच्या समोर मास्तर काय बोलणार? <laughs> त्यानं अचानक तब्येत बिघडल्यानं सुट्टी हवी म्हणून एक अर्ज लिहून काढला. शिपायाला म्हटलं, ये इकडं, हे बघ हे अर्ज घे आणि तिकडले पलीकडल्या ऑफिसमधले हेड क्लार्कला इनवर्ड बिनवर्ड करून मग घेऊन ये माझ्याकडं. मग जातो हेडमास्तरांकडे आणि चटदिशी देऊन टाकतो. मग काय, रजेचा अर्ज तो निघाला आपला डुलत डालत एका खोलीतून दुसऱ्या खोलीमध्ये, एका शिपायाकडून दुसऱ्या शिपायापर्यंत, एका कारकुनाकडून दुसऱ्या कारकुनापर्यंत. पोचला का अर्ज? नाही अजून नाही. अरे लेका बायकोचा हट्ट म्हणून जेजुरीला जायचंय. आता तिला काय सांगू? अरे तीन दिवस उलटून गेले की अजून नाही पोचला वय अर्ज. बटू भाऊ घेऊन गेलता, त्याला विचारा. बटू भाऊ, ते रवी दादाकडे दिलता मी, आणि मला जमणार नव्हतं ना, आता त्यांनाच विचारा, मी कशाला खोटं बोलू. रवी दादा, मी सुरेश भैयाकडे दिलता. सुरेश दादा, मी रमेश भैयाकडे दिलता. रमेश भैया, मी महेश मामाकडे दिलता. महेश मामा तुकाराम आप्पाकडे दिलता. तुकाराम आप्पा म्हणला सखाराम अण्णाकडे दिलता मी अर्ज. सखाराम अण्णाला शेवटी फोनच केला आणि मी जाणारच होतो, पण मीच जरा वाईट सुट्टीवर आहे, आहे ते पोट दुखतं म्हणून अर्ज टाकलाय आणि पोरांना घेऊन जरा देवदर्शनाला जेजुरीला आलोय. अरे मग माझा अर्ज कुठे? माझ्याकडेच आहे सर, वरल्या खिशात जपून ठेवलाय, सोबतच घेऊन आलोय जेजुरीला. अरे बाबा, अरे मला जायचं होतं जेजुरीला, माझा अर्ज पोचवला होय रे जेजुरीला. वय सर, आता अर्जाचं कसं करू? वा खंडोबाला.